नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत. या क्षणाची मोठी बातमी. बँकेकडून धक्कादायक प्रकार. लाडकी बहीण योजनेतून जमा झालेले पैसे कट. कर्ज व EMIच्या नावे बँकेतून पैसे काटले जात आहे. यामुळेच लाडकी बहीण योजनेत हे बदल. 5 नवे बदल, 3 महत्त्वाची कामे 17 तारखेच्या आत करा. या महिलांना पैसे मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यासाठी हे काम करा. 1 सप्टेंबरनंतर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ मिळणार नाहीत. आता पुढे ज्या महिला पुढील महिन्यात नोंदणी करतील, म्हणजे अर्ज करतील, त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. 31 ऑगस्ट ही नोंदणीची शेवटची तारीख नसून नाव नोंदणी प्रक्रिया पुढेही सुद्धा कायम राहणार, म्हणजे अर्ज हे तुम्ही भरू शकणार आहात. या योजनेत पहिले 3000 रुपये महाराष्ट्रातील महिलांना मिळून गेले. आता जे अर्ज करतील त्यांना फक्त 1500 रुपये मिळतील, असे वक्तव्य अदिती तटकरे यांचे आहे. योजनेतील दुसरा मोठा बदल, या योजनेत आधार DBT असणे आवश्यक आहे. याशिवाय तुम्ही अर्ज भरू शकणार नाही आणि भरला तर पैसे येणार नाही, हे लक्षात घ्या. तिसरा मोठा बदल या योजनेत करण्यात आला. 3150 रुपये अशी मर्यादा करण्यात आली आहे. चौथा मोठा बदल, लाडकी बहीण योजनेची यादी जाहीर. यादीत तुमचे नाव तपासा. यादीत नाव असल्याशिवाय पैसे मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत धक्कादायक प्रकार. एका व्यक्तीने तब्बल 26 अर्ज मंजूर करून 78,000 रुपये बँकेत जमा केले. सातारामधील हा धक्कादायक प्रकार. अशा धोक्यादायक घटनांपासून सावधान व्हा, तुमचे पैसे खतऱ्यात. म्हणून बँकेचे आधार KYC update करणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या.